श्री संत निवृत्तीनाथ देवस्थान ट्रस्टचे माजी अध्यक्ष आणि प्रसिद्ध कीर्तनकार हरिभक्तपरायण संजय महाराज धोंडगे यांना महाराष्ट्र शासनाचा आध्यात्मिक क्षेत्रातील राज्य सांस्कृतिक पुरस्कार देण्यात आला. हा पुरस्कार सांस्कृतिक कार्यमंत्री माननीय सुधीर मुनगंटीवार यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. कीर्तनाच्या माध्यमातून समाज प्रबोधन, व्यसनमुक्ती आणि सामाजिक कार्याबद्दल हा पुरस्कार हरिभक्तपरायण संजय महाराज धोंडगे यांना देण्यात आला. यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान, मुंबई येथे हा कार्यक्रम संपन्न झाला. या प्रसंगी आचार्य तुषार भोसले, विधानसभा अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल नार्वेकर, शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर, खासदार अरविंद सावंत, मुख्यमंत्र्यांचे अपर मुख्य सचिव विकास खरगे, सांस्कृतिक कार्य संचालनाचे संचालक बिभीषण चौरे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते.